ही महाराष्ट्रातील विशेषतः जे सोसायटीमध्ये रो लोक राहतात त्यांच्याकरता अत्यंत प्रेरणादायी अशी बातमी आहे. आणि इथं लिहिलेलं आहे की लोकधारा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीने डीम कन्व्हेन्स पूर्ण केलेला आहे. तर आपण वाचूया. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे की हे डीम कन्व्हेन्स यशस्वीपणे पूर्ण केलं, त्यामुळे सोसायटीचे मालमत्ता अधिकार सुरक्षित राहण्याचं मोठं पाऊल टाकलं गेलं आणि हे सोसायटीच्या सदस्यांच्या एकजूट आणि सहकार्यामुळे शक्य झाला. हा ऐतिहासिक यशासाठी त्यांनी आ आभार मानलेले आहेत सर्व सदस्यांचे. तर आता हे सर्टिफिकेट कसं आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. आणि इथे म्हटलेलं आहे की सेक्शन अठरा डीम कन्व्हेन्स ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्ट आणि इथं वेगवेगळे काही नियम सांगितलेले आहेत एकोणीसशे त्रेसष्टचे. आणि किशोर मांडे हे दिसतात त्याचे कोऑपरेटिव्हचे असोसिएशनचे. ह्याच्यामध्ये निलगिरी, नंदी, मानसरोवर, उदयगिरी, धवलगिरी, प्रयाग लोकधारा असे म्हणजे पंधरा सोळा असे हे इमारती दिसतात आणि त्यांचा एरिया दिलेला आहे आणि टोटल वगैरे असे म्हटलेलं आहे. अशा रीतीने हे यशस्वी पाऊल यांनी टाकलं. आणि हे किशोर मांडे म्हणून याचे डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार. तर राज्यात.